नमस्कार मंडळी, मी आहे प्रिया आणि हा सँडविचचा व्हिडिओ मी 2 दिवसापूर्वी इन्स्टा आणि यूट्यूबवरती टाकलेला आणि इन्स्टावरती भरभरून मला प्रेम दिलं आहे. म्हणजे 2 दिवसामध्ये 2 मिलियनहून अधिक व्ह्यूज कंप्लीट केलेत, 50,000 इतके लाईक्स, 25,000हून अधिक लोकांनी शेअर केला आहे आणि 30 एक हजारहून अधिक लोकांनी सेव्ह पण केला आहे आणि 3,000हून अधिक लोकांनी कॉमेंट्स पण केलेत. आणि हे सर्व फक्त आणि फक्त माझी इन्स्टा फॅमिली आणि माझी यूट्यूब फॅमिली यामुळे हे शक्य झालं आहे. म्हणजेच इतकं प्रेम मिळत आहे, त्याबद्दल मी आपली मनापासून खूप म्हणजे खूप जास्त आभारी आहे. आणि अजून एक म्हणजे जो मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता सँडविचचा, त्यामध्ये इन्ग्रेडियंट्स मी कॅप्शनमध्ये मेन्शन केले नव्हते. मला वाटलं जे पण इन्ग्रेडियंट्स व्हिडिओमध्ये दिसतात त्यानुसार समजून जातील, तरीही ती रेसिपी तुम्हाला प्रॉपर समजली नाही, म्हणजे काही जणांना नाही समजली. व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये किंवा लांबू नये म्हणून मी अगोदरच काही इन्ग्रेडियंट्स ऑलरेडी रेडी करून ठेवले होते, जसे की कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सर्व कट करून ठेवलं होतं. बटाटा उकडवून घेऊन त्याला स्मॅश करून घेतलं, त्याची साल काढून. हां, आणि बटाटा उकडवल्यानंतर त्यामध्ये जे पण मी इन्ग्रेडियंट्स सांगितले आत्ता, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सर्व टाकून त्यामध्ये लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद आणि काही धनाजिरा पावडरची तुमच्याकडे असेल तर ती टाकून ह्याला पूर्ण असं स्मॅश करू शकता. आणि ह्याची चव अजून दुप्पट व्हावी म्हणून त्यामध्ये 2 चमचे मी तूप देखील टाकलं आहे. तर हा झाला आपला सँडविचमध्ये टाकायचा मसाला रेडी. हे सँडविच मुंबईमध्ये खूप म्हणजे खूप जास्त फेमस आहे आणि सर्वांचं फेवरेट आहे. या सँडविचला बोलतात बॉम्बे क्लब मसाला सँडविच. त्यानंतर मी एक ब्रेडचं पॅकेट घेतलं, त्यामधून 2 ब्रेड काढले आणि मग मी याचे काट वगैरे नाही काढत. तुम्हाला जर मायोची टेस्ट आवडत असेल तर मायो यूज करा, नसेल तर मी तर म्हणेल स्किप करा. आता या 2 ब्रेडपैकी तुम्ही या मायोऐवजी एक साईडला कोथिंबीर, पुदिना, ती जी चटणी आपण बनवली असतो हिरवी, ती वाली चटणी इथे लावू शकता. पण त्या चटणीपेक्षा मला मायो पर्सनली आवडतो म्हणून मी एक साईडला मायो लावला आहे आणि एक साईडला एका ब्रेडला मी टोमॅटो केचप स्प्रेड करून घेतला आहे. पूर्ण या प्रकारे मी असं लावून घेतलं आणि त्यानंतर हा जो मसाला बनवला होता यामध्ये स्टफिंग करून घ्यायचा आहे. आपल्याला जेवढं जास्त हवं तेवढं आपण करू शकतो, पण सहसा एकदम मीडियम यामध्ये स्टफिंग करायचं, जेणेकरून खाताना पण जास्त भाजी भाजी नाही लागली पाहिजे. तुम्ही माझा मागचा व्हिडिओ बघितलाच असणार, ज्यामध्ये मी मीशोवरून बरेच किचनला उपयोगी पडणारे साहित्य घेतले होते. त्यातल्या त्यात माझ्याकडे सँडविच टोस्टर नव्हतं, तर हा एक सँडविच टोस्टर घेतला. आणि नवीन आणल्यावरती लगेच असं वापरायला काढायच्या अगोदर आपण त्याला एकदम स्वच्छ धुवायचं साबण वगैरे लावून. तर तसं मी स्वच्छ धुवून घेतलं, पुसून घेतलं. त्यानंतर मी पहिल्यांदाच या मेकरमध्ये सँडविच ट्राय करते.
म्हणून मी अगोदर बटर स्प्रेड करून घेतलं आणि हे चिकटू नये म्हणून बरं का, पण मला नंतर कळालं की हे नॉनस्टिक आहे, यामध्ये बटर जरी नाही टाकलं तरी खूप छान निघतो. आणि जेव्हा हे टोस्ट होऊन बाहेर येतो त्यानंतर आपण वरून बटर लावू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच जणांनी विचारलं होतं ही मशीन कशी वापरायची. खूप म्हणजे खूप जास्त इझी आहे. मी पण पहिल्यांदाच वापरते, पण एकदम चांगलं आहे. म्हणजे काहीच डोकं लावायची गरज नाही. इकडे खालच्या बाजूला हुक्का असतो, त्यामध्ये आपण सँडविच बनवून ठेवून द्यायचं आणि ते हुक्कं लावून डायरेक्ट गॅसवरती ठेवायचं. आणि लक्ष असू द्या, आपण जसं तव्यावर वगैरे शेकवतो की आपल्याला समजतो की कधी करपतंय किंवा कधी पलटी मारायचं, हे झाकण लावल्यामुळे कळत नाही. तर अंदाजे आपला गॅस सुरुवातीला मोठा फ्लेम ठेवायचा आणि नंतर बारीक करायचं आणि लगेच आपण 30 सेकंदामध्ये पलटी मारत राहायचं, म्हणजे एकदा ह्या साईडला एकदा त्या साईडला, जेणेकरून ते करपणार नाही. मग काय, मस्त गरमागरम असा टोस्टेड सँडविच रेडी होतो, ग्रिल झालेला, अतिशय चांगल्या प्रकारे ग्रिल होतो. आणि मग त्याला कट करून घ्यायचं आपल्याला हव्या त्या शेपमध्ये आणि मग चटणी किंवा टोमॅटो केचपसोबत खायचं. आणि हो, लाईक कॉमेंट करा हा प्लीज. बाय.